शेतकरी मित्रांनो, सध्या आपण अशा शेतकऱ्यांना भेटतो आहोत आणि जी पावसाची सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीवर त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण सध्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहोत. कारण की सध्या शेतकऱ्यामध्ये अतिशय चिंतेचं वातावरण आहे, पाऊस नाही आहे आणि त्याच्यामुळे थोड्या का प्रमाणात शेतकऱ्याच्या ज्या आशा आहेत त्या कुठेतरी कमी झाल्याचं जाणवते आपल्याला. आणि सध्या या घनसावंगी तालुक्यामध्ये आपण फिरतो आहोत आणि आपल्या ज्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या भावना सध्या थोडक्यात का होईना आपण पोहोचतो आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत घोणशी खुर्द येथील राऊत, शेषराव राऊत म्हणून शेतकरी. तर आपण त्यांना भेटतो आहोत आणि जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे पाऊस. मला सांगा राऊत, सध्या जी पावसाची वातावरण आहे ते म्हणजे पिकापुरता पाऊस आहे आपल्या भागामध्ये, पण सध्या पावसाची उघडदीप आहे. तर बरं, किती सरकीच्या बॅग होत्या तुमच्याकडे सध्या?
3 बॅग आहेत.
3 बॅग होत्या, बरं बरं. तर या 3 बॅगमध्ये किती खर्च आला बरं तुम्हाला?
तरी 7-8 हजार रुपये खर्च आला.
बरं बरं. तर आता मी सध्या शेतकरी मित्रांनो थेट त्यांच्या बांधावर आहे. ते पाठीमागं सध्या जी सरकी आहे त्या सरकीला कोळपणी करत आहेत, कारण की त्यांना आशा आहे पाऊस हो आणि त्यांचं पीक हे जोमाने यावं. तर राऊत, मला हे सांगा, तर काय बरं गेल्या वर्षीची परिस्थिती आणि सध्याची परिस्थिती काय म्हणजे, कारण की मे या महिन्यामध्ये भरपूर पाऊस झाला आणि आता जून गेला आणि जुलैसुद्धा चालू आहे.
हां.
तर हे 2 महिने सध्या म्हणजे आता 1.25 महिना होत आहे सध्या पाऊस काहीच नाही आपल्या भागामध्ये.
पाऊस उघडला 1.5 महिना.
तर गेल्या वर्षी कशी परिस्थिती होती बरं?
गेल्या वर्षी मागून बरं राहिलं, पहिले जरा होता असं मध्यम.
बरं बरं बरं. तुम्हाला आठवतं का कधी मे महिन्यामध्ये या वर्षीसारखा पाऊस झाला?
कवाच नाही पडला.
कधीच नाही.
कधीच नाही.
किती वय बरं तुमचं?
वय असेल 40-42.
बरं, 40 वर्षामध्ये कधीच पाऊस नाही झाला?
कधीच मे महिन्यामध्ये कधीच पडला नाही.
बरं बरं. आणि ह्या वर्षी पाऊस झाला. तर काय बरं सध्या जे हवामान विभागसुद्धा सांगतं पाऊस होईल हे होईल, पण जसा समाधानकारक पाऊस सध्या कुठंच पडत दिसत नाही आपल्याला.
नाही नाही, पाऊस कुठंच चालू नाही सध्या.
बरं. तर काय बरं तुम्हाला समजा हे वाटतं आता या निसर्गाचा जो लहरीपणा म्हणतो आपण तो मोठ्या प्रमाणात दिसतो आहे, कारण की जी ज्या ज्या ज्यावेळेस पाऊस व्हायला पाहिजे त्यावेळेस पाऊस होत नाही. हा निसर्गाचा जो लहरीपणा आहे तो नक्कीच शेतकऱ्याला जास्त कारणीभूत ठरतो आहे. बरं, पिकामध्ये सध्या काही फवारणी हे केल्या का? किती खर्च आला बरं 3 बॅगला?
आला 8-9 हजार रुपये खर्च आला.
9,000 रुपये.
हो.
बरं, आता फक्त आशा आहे चांगला पाऊस हो आणि
चांगला पाऊस पडला तर सरक्या उठते.
हां हां बरं. हां, इकडे काय जास्त पीक मोठ्या प्रमाणात सरकीच असं?
असं की.
बरं, धन्यवाद तुमचं. शेतकरी मित्रांनो, आता आशा खूप मोठ्या आहेत. नक्कीच या 4-8 दिवसामध्ये पाऊस हो हीच अपेक्षा आहे, कारण की छोटे छोटे शेतकरी पूर्णतः निसर्गावर अवलंबून असतात आणि त्यांची ही तहान भागवण्यासाठी नक्कीच वरुण राजाला आपण सुद्धा अपेक्षा करूया, पाऊस हो आणि या पिकाला पुन्हा एकदा बळ मिळव, शेतकऱ्याला बळ मिळव. धन्यवाद राऊत तुमचं.